तिवसा तालुका तसेच शहरातील नागरिकांच्या विविध समस्या असून त्यांची सोडवणूक करण्यासाठी माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच खासदार बळवंतराव वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी तेवीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजतापासून तिवसा तहसील कार्यालयाच्या सभागृहात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे या बैठकीत नागरिकांच्या विविध विभागांशी संबंधित समस्यांवर उपाययोजना काढण्यासोबतच विकासात्मक बाबींवर सुद्धा चर्चा आणि नियोजन केले जाणार आहे. आढावा बैठकीत महसूल विभाग, तिवसा तहसील, पंचायत समिती, वीज वितरण कंपनी, कृषी विभाग, घरकुल निर्माण संबंधी अडचणी, पाणी टंचाई, रोजगार हमी योजना, बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, स्वच्छ भारत मिशन, महिला आणि बालकल्याण विभाग, शिक्षण विभाग, पशुसंवर्धन विभाग, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, ऊर्ध्व वर्धा प्रकल्प, पाटबंधारे विभाग, उमेद माविम, सामाजिक वनीकरण विभाग तसेच तालुक्यातील विविध शासकीय कार्यालय तसेच विभागांचा आढावा घेतला जाणार आहे. कामासंबंधी काही अडचणी आणि समस्या असल्यास लेखी स्वरूपात बैठकस्थळी आणण्याचे आवाहन ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांनी केले आहे. सर्वसामान्य नागरिक तसेच शेतकऱ्यांनी लहान कामांसाठी अनेकदा शासकीय कार्यालयामध्ये अडचणी निर्माण केल्या जातात, ते टाळण्याकरिता ही आढावा बैठक असल्याची माहिती देण्यात आली आहे. गाव माझा न्यूज करिता महादेव नवघरे, अमरावती.